महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या प्रचारार्थ कोनगावात भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांनी भव्य बाईक रॅली कोनगावात काढली. या बाईक रॅलीला कोनगावातील बाळ्यामामांच्या मुख्य निवडणूक कार्यालयापासून सुरुवात झाली आणि संपूर्ण गावामध्ये कार्यकर्त्यांनी बाईकने प्रचार फेरी केली. प्रत्येक ठिकाणी गावातील लोकांचा पाठिंबा बाळ्यामामांना मिळत असल्याचे दिसून येत होते. कार्यकर्त्यांचा जोश आणि उत्साह अधिकच दिसून येत होता. कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी गावातील लोकांशी संवादही साधला. लोकांचा वाढता पाठिंबा पाहून बाळ्यामामांचा विजय कोणी रोखू शकत नाही, असे कार्यकर्त्यांनी रॅलीच्या समारोपवेळी म्हटले. जाणून घेऊया एक रिपोर्ट.
आजची ही रॅली अचानकच अशी ठरली का बाबा उद्या आपल्याला रॅली करायची. जवळपास 150 ते 200 तरुण या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मुळात या रॅलीचा वैशिष्ट्य असं झालं की गावामधून एवढे उत्स्फूर्तपणे असे तरुण उतरले आहेत की बाळ्यामामाचा हा विजय कन्फर्मच आहे, परंतु कुठेतरी जे गावामध्ये मतदानाची टक्केवारी कशी वाढेल याकरिताही आपण बाईक रॅली काढली होती, जेणेकरून लोक मतदानासाठी आणि या मतदानाचा टक्का कसे वाढेल हे याच्यासाठी ही रॅली होती.
आजची रॅली ही खरोखर ही कोणत्या एका पक्षाची नसून संपूर्ण गावाचे युवक या रॅलीत सहभागी झाले होते आणि खरोखर तनाने मनाने धनाने सर्व युवकांनी या रॅलीत फिरण्याचं काम केलेलं आहे. तरी पण हा बाळ्यामामांचा विजय होणार आहे या रॅलीतून दिसून आलेला आहे. तरी सर्व युवक जे रॅलीत सहभागी झाले होते त्यांचे सर्वांचे मी आभारी मानतो. अशीच बाळ्यामामांसाठी मेहनत घेऊन आपल्याला बाळ्यामामांना विजय करायचा आहे. धन्यवाद.
या रॅलीमागे आमचा उद्देश असा होता की मामा मामा हा माणूस खरोखर आपला मामा म्हणजे शोभतो आपल्याला मामा शब्द, का आपण त्याचे भाचे आहोत. आणि ह्या गावामध्ये त्यांच्याविषयी अशी हे केली ती लोकांनी गैरसमज की मामा जिल्हा परिषदला जेव्हा निवडून आले आणि त्यांनी काय केलं म्हणून असा काही लोकांनी बोंब केली, पण त्याच्यामध्ये काही तथ्य नव्हता. कारण त्याच्या बाबतीत मी बोलू शकतो या गावाच्या वतीने, का तर तो काम मामांनी माझ्याकडे सोपवला होता की इथं जो जो पाणी प्रश्न आहे तो खूप भेडसावतो लोकांना. काही काही महिला हल्ली असे वणवण भटकतात पाण्यासाठी. तर आम्ही जो हल्ली मामांच्या बरोबर रॅलीमध्ये जी लोकं उतरल्यात त्यांना असं 100% हे वाटतं की ह्या मामाच्या याच्यातनं काही गावाचे प्रश्न राहिल्यात प्रलंबित, तर ते प्रश्न मामा सोडवेल. आणि त्या पाण्याच्या बाबतीत बोलायचा झाला तर त्या मामांनी 58 लाखाची निधी दिली आणि ती माझ्याकडे सुपूर्त केली ती. आणि माझ्याबरोबर बरीचशी मंडळी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळीच लोकं होती आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी मेहनत घेतलेली होती त्या पाण्याच्या लाईनीबद्दल. परंतु ठराविक लोकांना माहीत नव्हती ती लाईन कशी आणली ना कुठे गेली ना कुठं गायब झाली, तिचा पाणी का मिळाला नाही. तो पाणी का मिळाला नाही त्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ह्याच लोकांनी, या मागच्या खासदारांनी त्या लाईनीचा पुरा बोजवारा हे केला आणि ती लाईन धुलीस मिळवली. कारण आमची जी 1.5 महिन्याची जी मेहनत होती ती 1.5 महिना मी कंटिन्यू सकाळी 6 वाजल्यापासून तर 7 वाजेपर्यंत जायचो. का तर मी तेव्हा ते सदस्य नव्हतो, एक सामान्य नागरिक म्हणून तो मी काम बघत होतो. आणि त्याच्या मागे बरीचशी मंडळी होती, भाई नाईक होता, नंदू राखाडे होता, मनोज महाजन होता आणि काही गावातली बरीचशी मंडळी, भगवान भोईर, कृष्णा पाटील, माणिक धोंडू, म्हणजे अशी जी मंडळी माझ्या बरोबर होती काम करायला. आणि त्या कामावर काही काही मंडळी येऊन फोटो काढायची, कशासाठी की तो श्रेय आम्हाला मिळावा, पण त्या लाईनीमध्ये पाणी यावा नाही म्हणून त्यांना वाटत होता. हे आता मला कळलंय का तर ती लाईन जर आज पाणी हे केलं असतं तर आम्हाला आज बोलायची वेळ आली नसती स्टेजवर की बाबा मामानी लाईन आणली ती असा झाला तसा झाला, हे सांगायची गरज. कारण त्या लाईनीला आज पाणी आलं असतं तर लोकांना आपल्याला सांगायची गरज नसती, कारण त्यांनी भरघोस मताने माळ्यामाला त्यात अजून निवडून दिला असता. का तर ती लाईन चालू झाली असती. तर लाईन कोणी बंद पाडली ना हे आम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही तपास घेऊ शकता, त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल समाजाकडनं. कारण समाजामध्ये ओपनली ती काम चालू असताना सगळ्या लोकांनी बघितली, ट्रॉफिक असायची, हे असायची, त्याच्यावर किती मेहनत केलेली होती आम्ही लोकांनी. बऱ्याचशा मंडळी माझ्याबरोबर होती, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि मी लोकांना असं सांगू इच्छितो की सगळं बाजूला ठेवा, कोणी काही दिशाभूल करेल हे करेल त्याला आम्ही जबाबदार आहोत. आणि आम्ही मामांना निवडून आणण्याचं काम अशासाठी करतो की गावचे रोड, गटारे, रस्ते, लाईट सगळे मामा करेल एवढा आम्हाला शाश्वत आहे आणि आम्हाला विश्वास आहे. इथंच मी थांबतोय.
देख रहा हूँ कल्याण, मुरबाड, शाहपुर, हर जगह पे मामा की नाम और मामा की रैली एक नंबर पे है। और आज कोन गांव में सब बच्चे लोग ने मिलकर आज सोचे कि कोन गांव में जो भिवंडी में रैली निकलने वाली है, उससे पहले 10 बजे सब अपने मन से, अपने धन से कोन गांव के युवा इस रैली को निकाले और पूरे गांव में एक जोश के साथ में 100 से 150, 200 युवा कार्यकर्ता मामा के लिए आगे बढ़ के ये रैली का आयोजन हुआ और ये रैली सक्सेसफुल रही। बस ये दो शब्द मैं बोलता हूँ।
मामा को अच्छे वोट से जीत मिलेगी, ये तो है ही। मैं सबसे आह्वान करूंगा कि 100% मतदान करके मामा को अच्छे वोट से जिताए।
आज बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचंड प्रेमापोटी जी काही तरुण मंडळी व वरिष्ठ लोक एकत्र येऊन कोनगावमध्ये बाईक रॅलीचे नियोजन करून ती बाईक रॅली पाहून गावातील सर्व लोकांनी असं त्यांना हे झालंय का 20 तारीख येते कधी आणि मामांना मतदान करतो कधी आणि तो मतदान करून 4 तारखेला मामांना विजयाचा झेंडा बघतो कधी मामांच्या हाताने, असं प्रत्येकाच्या मनामध्ये आज हे ठाम धरून राहिलं आहे. आणि मामांना 20 तारखेला मतदान भरघोस मतदान करून 4 तारखेला मामांना विजय हा 100% प्राप्त होईल आणि ऐतिहासिक बहुमताने बाळ्यामामांचा विजय हा निश्चित होईल.
येत्या 20 तारखेला निवडणुका होणार आहेत, मतदान आहे. तसं बाल्यामामाचा 2 नंबरचा क्रमांक आहे आणि त्यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा मावळा. त्याच्या समोरील बटन दाबून बाल्यामामा यांना भरघोस मतांनी निवडून आहे, सर्व जनतेला आवाहन करतो आहे.
महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि शिवसेना युवा सेनाचे कार्यकर्ते सर्व रॅलीला हजर होते. मामाच्या रॅलीमध्ये हजर झाल्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक आभारी आहे आणि मामाला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि तुतारी वाला माणूस याच्यावर बटन दाबून मामाला विजयी करा अशी मी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळ्यामामा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. बाळ्यामामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळ्यामामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कौन बोलता है नाना? कोण बोलता है नाना?
आमचे निशाणे, आमचे निशाणे, महाविकास आघाडीचा.